समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
ध्यानधारणेमुळे लक्ष केंद्रित होते, स्मरणशक्ती सुधारते. राजीव उरुणकर, शामराव पाटील यड्रावकर हायस्कूलमध्ये ध्यानधारणा शिबिर संपन्न. ध्यानधारणा म्हणजे मन आणि शरीरासाठी उपयुक्त असलेली पद्धत आहे. शांतता, आत्मक जागरूकता वाढून तणाव व चिंता कमी होते. यासह ध्यानधारणेचे अनेक फायदे आहेत. ध्यानधारणेमुळे मानसिक बल वाढते व सकारात्मकता निर्माण होते. ध्यानधारणेमुळे एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती सुधारते, शैक्षणिक कामगिरी सुधारण्यासाठी मदत होते, असे प्रतिपादन किमया आश्रम पुणेचे विश्वस्त राजीव उरुणकर यांनी केले. ते शामराव पाटील यड्रावकर हायस्कूलमध्ये राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त किमया आश्रम चॅरिटेबल ट्रस्ट पुणे यांचे वतीने आयोजित ध्यानधारणा व योग साधना शिबिर आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी मदन मुळे यांनी ध्यान धारणेचे महत्त्व सांगून योग्य पद्धतीने ध्यान साधना कशी करावी याचे प्रात्यक्षिक करून घेतले. याकरिता प्रकाश हातगिणे, अनिकेत चव्हाण, मेघा मुळे, अमृता मुळे, पालक हातगिणे यांनी उपस्थितांकडून योग व ध्यान करून घेण्यास सहकार्य मिळाले. यामध्ये विद्यार्थी व शिक्षकांनी सहभाग घेतला. मुख्याध्यापिका मनीषा पाटील यांनी स्वागत केले. सूत्रसंचालन भास्कर ढोले यांनी केले. आभार विलास दुबडी यांनी मानले. समाज कार्य NEWSसाठी.